नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यात रस्त्यावर व्यवसाय करणाऱ्या महिलांना शिवसेना जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांच्या पुढाकाराने मदतीचा हात दिला आहे. शिवसेनेतर्फे बोईसरमध्ये छत्री वाटपाचा उपक्रम राबवला गेला. गेल्या आठवड्यात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते छत्री वाटप उपक्रमाचे लोकार्पण करण्यात आले होते. पहा एक रिपोर्ट.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यात हजारो कुटुंबांचा उदरनिर्वाह रस्त्यावर व्यवसाय करून चालतो. कोणी भाजीपाला विक्री करतो, कोणी मासळी विक्री करतो, तर कोणी इतर व्यवसाय करतो. या सर्व रस्ते व्यावसायिकांसाठी गेली अनेक वर्षे शिवसेना जिल्हाप्रमुख कुंदन संखे हे छत्री वाटपाचा उपक्रम राबवत आले आहेत. या वर्षीही या उपक्रमाची सुरुवात बोईसर येथून करण्यात आली असून मासळी विक्रेत्या महिला भगिनींना शिवसेनेचे छत्री स्वरूप आश्रय देण्यात आला असून इतर गावातील व्यावसायिक माता भगिनींनाही छत्री वाटप करण्यात आले आहे. या उपक्रमांतर्गत तब्बल पाच हजार व्यावसायिकांना छत्र्या देण्याचे उद्दिष्ट आहे. रस्त्यावर कष्ट करणाऱ्यांना थोडासा दिलासा देण्याचा हा प्रयत्न आहे. या प्रसंगी जिल्हा संघटिका वैदेही वाढाण, उपतालुका संघटिका नमिता पिंपळे, मनोज पिंपळे, कुंभोलीगावच्या सरपंच ॲडव्होकेट तृप्ती कुंदन संघ आणि इतर शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.